हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना शुभ दुपार. माझ्या व्हिडिओ दुपारच्या टाईमला येतात, त्यामुळं शुभ दुपार बोलण्याची सवय असल्यामुळं प्रत्येक वेळी असं ठरवते की शुभ दुपार म्हणायचं म्हणून, पण सवयीप्रमाणे गुड मॉर्निंग येत जातं, म्हणून आता दुपारचा टाईम होता त्यामुळे सर्वांना शुभ दुपार. त्याच्यानंतर मी कालच्याला सांगितलं होतं की मी कुठंतरी आज बाहेर जाणार आहे, नवीन ठिकाणी जाणार आहे आणि त्यातल्या एक दोन जणींनी लगेच गेससुद्धा केलं. तर इतकं छान वातावरण होतं ना, मस्त थंडगार हिरवीगार झाडं. आणि मी पहिल्यांदाच कोणाही नातेवाईक नातेवाईकाच्या घरी एवढ्या लांब गेले असेल. मी खूप वेळा म्हणते की आमचे सर्व नातेवाईक जे आहेत तर एकदम जवळ-जवळ आहेत, तर त्याच्यामुळं नवीन एरियात गेल्यामुळे एक वेगळीच एक्साइटमेंट होती आणि छान वाटत होतं की खूप दिवसानंतर सर्व फॅमिली एकत्रित आम्ही गेलो होतो. आणि पुढे जाऊन दाखवलंच की कुठे गेले ते काय ते.
आता आम्ही दर्शन करण्यासाठी चाललोय. विचार नसताना अचानक आज आमचं इथलं प्लॅनिंग ठरलंय. तर खूप साऱ्या बस आले ते.
हो, हे मंदिर होय.
हे मंदिर आहे का? आतमध्ये गेल्यानंतर देतात की नाही काय माहिती शूट वगैरे करून. तर आमचं अचानक प्लॅनिंग ठरलं म्हणून आता इथं आलोय.
एखादा घे.
मी ना थोडा पण विचार केला नव्हता की अचानक एवढ्या चांगलं आमचं देवदर्शन होईल. मुळात म्हणजे मला माहीत नाही की या अष्टविनायकांच्या दर्शनापैकी ओझर ह्या ठिकाणी एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे म्हणून. आणि जात असताना अचानक गाडीमध्ये सर्व म्हटले की इथं सुद्धा एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि खरंच मला माहीत नाही, कारण कधी मी नेहमी म्हणते की तुम्हाला एक गोष्ट सांगते की मला नेहमी असं वाटायचं की माझं लग्न कुठंतरी थोडंसं दूर गावी व्हावं. त्याचं कारण असं की खूप कंटाळा, मामा पाच मिनिटाच्या अंतरावरती, मावशी पाच मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे लोणावळ्यामध्ये एक म्हणतो ना गोलाकार चक्र, तर तसं. मग मला असं वाटायचं मी लग्न करेल ना तेव्हा कुठंतरी लांब गावाला करेल, पण म्हणतात ना नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. आणि मी तर अशा ठिकाणी आले सर्वांच्या मध्ये, म्हणजे मी रस्त्याला मेन जागी जाऊन जरी थांबले ना तरी मला जाताना येताना दोन तीन जण भेटतातच, मामाच्या इकडचे भेटतात, मावशीच्या इकडचे भेटतात, असे मेन रोडवरती मी आलेली. तर हा जोकचा भाग राहिला. तर आता इथे दर्शनासाठी बऱ्यापैकी गर्दी होती आणि छान वाटलं. सर्वजण सांगत होते इथं मस्त फोटो वगैरे काढले. म्हटले पुन्हा येत असताना येता येणार नाही म्हणून सर्वांनी आता इथं थांबून दर्शन घ्यायचं ठरवलं. आणि ह्यांना वाटलं मी फोटोच काढत आहे म्हणून.
व्हिडिओ व्हिडिओ युट्यूबला बघा डायरेक्ट.
आणि गंमत अशी झाली, अचानक मी ह्या ठिकाणी गेले पण आमच्याच मावळातून आता म्हणजे जे आमदार वगैरे आहेत सुनील अण्णा शेळके, तर अ, त्यांनी लेडीजची ट्रिप नेली होती आणि नेमके ते तिथंच आले होते. जवळजवळ मोठ्या सतरा बस, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. आणि बऱ्या गंमत म्हणजे अशी की बरेचसे रिलेटिव्ह जे आहेत तर त्या लेडीजमध्ये ओळखीच्या भेटल्या. तर इथं छान असं दर्शन घेतलं, मंदिर पाहत होतो. खरंच खूप अ, छान वातावरण होतं. म्हणजे मला नेहमी असं वाटायचं की मी लोणावळ्यात राहते, लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण, तर इकडचंच वातावरण एकदम बेस्ट. आणि जाणार कोणाच्या होत इथं होते की मी मागे दाखवलं होते की माझ्या जाऊबाई म्हणजे दोन नंबरची सासरे जे आहेत तर त्यांची सून त्यांच्या गावाला. आणि फर्स्ट टाईमच काही कारणाने गे गेले होते. मला असं वाटलं की म्हणायचे सायली गावाकडची किंवा तिकडची, मला असं वाटलं खूप अ, खेडेगाव वगैरे असेल, पण खरं सांगते खूप सुंदर भाग वाटला तिथं, एकदम हिरवळ, शेती आणि वातावरण एकदम मस्त वाटलं. त्यानंतर इथं दर्शन घेतलं. आतमध्ये जात असताना काही व्हिडिओज वगैरे काढायला अलाउड नव्हतं, फोटो. तर इथं वस्तू बघत होते काही घेण्यासारख्या आहेत का म्हणून. तर हे छोटे पाट वगैरे मस्त होते आणि बराच वेळ इथं पाहत होते. तर ह्यातली एक वस्तू मी नाही, आरवीच्या आत्याने तिला घेतली. आता पुढे जाऊन तुम्हाला ती दिसेलच काय आहे ते. तर ही ताटं वगैरे छान होती, पण इतके महाग होते. काय होतं, देवदर्शनाला जातो तिथं ना वस्तू महागच असतात, त्यामुळे म्हटले नको, लोणावळ्यामध्ये आल्यानंतर बघू आपण भांड्याच्या वगैरे दुकानामध्ये. तर असं छान असा आजचा आमचा प्रवास झाला. आणि तिथं जाण्याचं रिझन मी सांगितलं काय होतं. एक तर माझ्या डोक्यामध्ये नव्हतं व्हिडिओ शूट करायचं, मी पहिलंच नाही म्हटलेले, पण सर्वजण म्हटले की देवदर्शनाला इथं आपण आलेलो आहोत, पुन्हा तू कधी येणार इथं व्हिडिओ काढ म्हणून. तर त्याच्यासाठी मी इथं मस्त व्हिडिओ काढायला घेतली होती. हे ताट मला खूप जास्त आवडलं. अ, बघत होते की तिला पण ह्याची किंमत सहाशे रुपये होती. मला असं वाटलं प्राईसच्या अकॉर्डिंग खूपच आहे आणि एवढं पण काही जाड नव्हतं, अ, पातळच भांडं होतं त्याचं. तर इथं मी आरवीला खेळणी बघत होते, पण एवढं काय असं पटकन घ्यावं असं काही मला वाटलं नाही, सर्व रेग्युलरच. तर इथं बराच वेळ आम्ही टाइमपास केला, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास आम्ही इथेच थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं पुढे जा जाऊया, पुन्हा एवढं लांब यायला होणार नाही. तर मला खूप छान वाटलं आल्यानंतर, मस्त वाटलं, पण खूप थकवासारखं झालं होतं. म्हणजे आज दुसऱ्या दिवशी जेव्हा घरी आले चांगलीच कंडिशन डाऊन. आता ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, कारण दोन दिवसांचा व्हिडिओ आलेला आहे तर त्यामुळं. आणि ह्यामध्ये कोण कोण आलं होतं तर अ, माझी सासूबाई, दुसऱ्या माझ्या दोन नंबर सासूबाई, अ, लहान सासूबाई म्हणजे माझ्या मिस्टरांच्या चुलत्या, आणि त्याच्यानंतर आती सासूबाई म्हणजे मिस्टरांच्या आत्या, आणि एक माझी नणंद. म्हणजे जवळजवळ आम्ही असे सात ते आठ जण होतो आणि ते आम्ही एवढे जण सर्व आलो होतो पूर्ण फॅमिली. तर इथं बघत होते काही घेण्यासारखं आहे का, पण अ, म्हणावं असं नाही, हे हत्ती वगैरे खूप मोठे, एकदम सुंदर शांत मंदिर वाटलं हे. आणि अ, विचार नसताना सुद्धा असं अचानक दर्शन झाल्यानंतर छान वाटतं. तर इथे आम्ही छोट्याला काहीतरी बघत होतो की आहे का काय म्हणून. तर इथं त्यांनी त्याला टो टोपी घेतली. काय होतं लहान मुलाला बाकीचे काही ब- खेळणी घ्यायचं म्हटलं ना, बावल्या किंवा गाडी, तर ते लगेच फोडून तोडून टाकतात. तर बाकीचे येत होते तोपर्यंत आम्ही ते पुढे येऊन थांबलो, म्हणलो त्यांचा वेट करावा.
आमचं दर्शन झालंय करून, बाकीचे खरेदी करतात तोपर्यंत इथे येऊन बसलोय. आरवीला बघत होते काही, पण काही असं घेण्यासारखं वाटलं नाही. लहान मुलांची खेळणी, ह्याला पण बघा टोपी घेतली.
तर आता पुढे जायचंय, पुढचा प्रवास, पण त्याच्या अगोदर देवदर्शन घेतलं.
ओके कर
छान आहे ना, मस्त वाटलं.
हम्म.
हे बघा अरेंजमेंट पण मस्त आहे, चमकतंय सगळं.
हम्म. बॅक कर ना, खाली कर ना तू, ते डाऊन कर ना. हम्म.
तर हे बघा मस्त एकदम. इकडं पार्किंग एरिया पण भरपूर मोठा आहे. बस बघा किती आल्यात आपल्या, आमच्याच मावळातून आल्यात, पवन मावळातून ना, म्हणजे आमच्यासाठी मावळातूनच आले ते.
हम्म. मावळ नाणे मावळ.
बस एक दोन जण ओळखीचे भेटले तर त्याच्यासाठी. तर आत्ता हे लोक कधी येतात बघू, त्यांनी काय खरेदी केले दाखवते तुम्हाला. छान आहे, बम आणलाय बम, लहान मुलींचा एवढा एवढा.
आम्ही पुढे निघून आल्यानंतर आरवीच्या आत्याने तिच्यासाठी आणि तिच्या मुलीसाठी म्हणजे माझ्या भाचीसाठी दोघींसाठी बम घेतले. छान होतं, नाजूक होती भांडी. पण माझं असं होतं की बाबा ह्याचा काय उपयोगच नाही ना, ते खेळणार. अ, त्यांच्या आपण खेळायला द्यायचं म्हटलं की लगेच ते चेमून टाकणार, तर त्याच्यापेक्षा कशाला घेता म्हणून. तर इथं सर्वांचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही निघालो आता ल- पुढे जाण्यासाठी आणि डायरेक्टली मग घरी आल्यानंतर व्हिडिओ शूट काढायला घेतली. जेव्हा त्यांच्या आम्ही शेतामध्ये वगैरे गेलो, छान होतं बघण्यासारखं, काढण्यासारखं, म्हणून मी व्हिडिओ काढले, नाही तर बाकी इतर कुठे शूट घेतले नाही.
आता मी इथे झालंय आमचं फिरून, तर म्हटलं यांची शेतं वगैरे बघावी, तर यासाठी बघा शेतामध्ये आलोय. मस्त तिकडच्या साईडला सर्व फ्लावर, कोबी.
माझी जी जाऊबाई आहे, ज्या ठिकाणी मेन आजी होती, तर तिथं आम्ही भेटलो. त्याच्यानंतर बराच बराच वेळ एक दीड तास बसलो आणि त्यानंतर आता इथे त्यांच्या शेतामध्ये आलो. तो खूप सुंदर अशी झाडं, वांग्यांची झाडं किंवा काय लावली होती. आणि मी ऑलरेडी त्या दिवशीच अ, बिया घेऊन आले ते, पण मला काही वेळ भेटला नाही. तरीही तिची आई एक एक काढून देतं अ, देत होत्या. तर प्रत्येक आईला जेव्हा आपल्या मुलीच्या सासरची माणसं येतात, तर प्रत्येकीलाच असं वाटतं काय करावं आणि काय नाही. तर इथं त्यांची तीच लगबग चालली होती, हे काढून दे, ते काढून दे. आणि इथं मी बघत होते की ह्या बिया अ, शेंगा कशाच्या आहेत, तर मला असं वाटतंय की तुरीच्या, पण सॉरी तुरीच्या नाही, मूग वगैरे असतात ना त्याच्या. तर बाकी जण म्हटले की नाही, त्या अ, उडीद डाळीच्या शेंगा आहेत म्हणून. आणि इथं बघा फ्लावर मस्त आले होते, एकदम गच्च पूर्ण शेत भरलेलं, खूप छान वाटत होतं, एकदम मस्त प्रसन्न झालं गेल्यासारखं कुठंतरी.
बघा फ्लावरची झाडं, किती फ्लावरच फ्लावर आले ते, मस्त. बघ, इथं पण एक आलाय, सगळ्याच ठिकाणी एक एक आलेला आहे फ्लावर. फ्लावर ते शेंगा काय माहित कसले आहेत. इथं वांग्याची झाडं, भेंडी, मस्त वातावरण एकदम. चेहऱ्यावरती असं ब्लर ब्लर डाग डाग काय तर तेच समजत नाही व्हिडिओमध्ये. फ्रंट कॅमेरा केला की असं. हे बघा भेंडीचं झाड, भेंडी आल्यात.
इथं यांची तीच लगबग झाली होती, हे तोडून दे, ते तोडून दे, झाडांना अजून काही भेटतंय का. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो तिथून. निघण्याच्या टायमावरती सर्वांचा निरोप घेतला आणि आत्ता इथे
मी पोचलोय चाकण सिटीमध्ये. टायमिंग झालाय लय अवतार खराब झाला. तर आता निघालोय. काय चल नानी, काय घ्यायचं काय नाही, चला.
आजच्या दिवशी व्हिडिओचा इथं स्टॉप केला, कारण पूर्णपणे थकून गेलो होतो. पुढे काही काढण्याची इच्छाच झाली नाही. डायरेक्टली घरी आल्यानंतर पुढे तुमच्याशी सुरुवात केली बोलायला.
आता सकाळ झाली आणि डायरेक्टली घरी आल्यानंतर व्हिडिओ काढायला घेतली आहे. आणि आता आरवीला पण आईच्या इथं घेऊन आलो. रात्री आईच्याच इथं जाऊन झोपले, कारण खूप बारा वाजले होते आणि म्हटलं एवढ्या संध्याकाळचं कुठं तिला घेऊन यायचं. तर आरवीला खेळणं आणलेलं आवडलं का आरवी? आवडलं? आवडलं? छान आहे की, सांग की. तर काल आणलेला बम. ए बच्चू, आरवी तिच्या आत्याने घेतलं तिला. अगं बाबू देवापाशी नाही ठेवायचं ते, दाखव जरा व्यवस्थित आता. हे बघा किती मस्त आहे, नाजूक नळ, खाली स्टँड, जाळी, पुन्हा हा छोटासा बम. आवडलं बच्चा तुला?
आमचा मामा पण आहे.
मामा का मोठा आहे, मामा मोठं पाणी तापवतात, ह्याच्यात पाणी नाही, फक्त तुला छोटं खेळण्यात आणले. ओके, तर आता आले आणि नाश्ता करायला घ्यायचा आरवीचा. आणि बघा काल कानातले घालून गेले होते, काल लाल दिसते का मागं तर पूर्ण चिडल्यासारखं झाले कान. कशामुळे सोन्याने चिरडायला लागलं, नव्हतं चिडत काय. हा नळ नळ बघा ना किती डिझायनर आहे मस्त,
असं नळ चालू करायचा. हे बघा, असं असं बनवायचं. अगं ते उलटा पालटा होतंय असं. हा हा असं म्हणून ते पॅक करून ठेवायचं.
जाईल निघून तो.
हा. आणि हे असं पण झाकण निघतं बघ असं.
आरवी काही जास्त दिवस नाही टिकवणार, सगळं बम सारखे ओरिजिनल.
हे बघ, हे बघा,
खालचे स्टँड नका काढून निघेल तो,
हे बघा असं निघत आहे. आणि मग हे असं परत बंद.
ओरिजिनल बमचं असतं तसंच. तर आता नाश्ता करून घेते. भेंडीची भाजी करायला घेतली आता.
अगं सावला पण घेतला म्हणून.
कुठून आल्यानंतर जेवढं जाण्या दिवशी एक्साइटमेंट असते ना, तर दुसऱ्या दिवशी तेवढंच थकल्यासारखं, वैतागल्यासारखं होतं. तर आता इथे आईच्या घरी लवकरच निघून आले होते आणि आता इथे घेतली होती भाजी करायला. काय होतं, बारा नं बारा वाजले. आई म्हटली एवढ्या संध्याकाळचं कुठं घेऊन जाते, मग म्हटले ठीक आहे. मग आम्ही काय केलं, तिथंच झोपलो आणि सकाळी आले होते आता. आणि इथं आल्याबरोबर घेतली होती भेंडीची भाजी करायला, कारण तिला स्कूलला सुद्धा जायचं होतं. दोन दिवस तिच्या सुट्ट्या झाल्या, एक दिवस घटस्थापनेच्या आणि कालच्याला तिला कोणी नव्हतं घरी सोडवण्यासाठी, त्यामुळं आईच्या इथं तिला ठेवलेली होती. तर आता इथं तेच कांदा मिरची कट करून घेतली आणि साधी सिंपल भेंडी करावी म्हटले, पटकन व्हावी ह्यासाठी. आणि सासूबाईंना पण असं वाटलं हे नाही तर त्यांनी सुद्धा चपात्या नव्हत्या केलेल्या, तर त्यांनी एक साईडला चपात्या करायला घेतल्या होत्या. तर असा कालचा प्रवास झाला, छान मस्त वाटलं, काहीतरी वेगळं अनुभव घ्यायला भेटला. म्हणजे काही गोष्टी ठरवून होत नाही पण अचानक घडतात, तर तसाच काहीसा प्रकार झाला. माझं तर जाण्याचं लांब लांबपर्यंत डोक्यामध्ये नव्हतं, पण बाकीचे सर्वजण निघाले, गाडीमध्ये जागा होती, त्यामुळं अचानक माझं प्लॅनिंग झालं. आणि कधीही प्लॅनिंग हे अचानकच ठरतात, ठरवून कोणत्याही गोष्ट पूर्ण होत नाही.
तर आता बघा घरामध्ये कोणी नसलेला कसली भन्नाट शांतता वाटतेय, एकदम सुन्न झाले घर. आणि आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी, त्यातल्या त्यात हे आळूची पानं दिलेत काल पाहुणे जिथे गेले त्यांच्या घरी त्यांनी, तर फ्रेश म्हटले जमलं तर आज करून घेईल. तसं आज कुठं बाहेर कामाला जाणार नाही, शूटला जाणार नाही, कारण तेवढा टाईमच नाही. आज जरा रेस्ट करते, मग उद्यापासून पुन्हा जोमाने कामाला. खूप जास्त गॅप पडलाय व्हिडिओ काढण्यामध्ये माझा. तर आळूवड्या करीला जमलं तर. त्याच्यानंतर हे बघा ह्याला ठेवायचा कुठं हा प्रश्न पडलाय आता मला. हॉलमध्ये तर कुठं जागा नाही त्याला ठेवायला, कारण तिथंच बघते जमलं तर. तर सध्या त्याची जागा फिक्स नाही आहे. त्यानंतर इथं ह्या बिया आणल्यात, इथं काही भेटल्याच नाही लोणावळ्यात, मी किती ठिकाणी पाहिल्या. हे बघा त्या आरवीने फोडलं तर पॅक करून ठेवलं टोमॅटोच्या. आणि इथून वांगी लावायला आवडतं पण जागा नसल्याचा प्रॉब्लेम. बघू आता नाश्ता करून घ्या आरवी. आरवी नाश्ता, आरवीचा नाश्ता तयार आहे, भेंडीची भाजी आणि चपाती. चल चल, काय का देवाला हात लावायचा आहे तुला?
हात लावू.
नसतो हात लावायचा बाबू त्याला, ते तोंडाला साखर माखली बघ तुझ्या.
तिथे नाही हलवायचं काय.
चल साऊ येईल, चल चला नाश्ता, भेंडीची भाजी चपाती नाश्ता करणार इकडे ना आरवी. मामा काय म्हणते बघ. आता बघा आरवी आमची काही काही माऊंचं बेबी आहे ना तुझ्या एवढं आहे, माहिती आहे का तुला? तरी ते हाताने खातात स्वतःच्या. आमची आरवी एवढी मोठी झाली तरी ती स्वतःच्या हाताने खात नाही. काही काही माऊंचं बेबी तुझ्या एवढे तरी हाताने खातात.
तरी इथं आरवीला मी तेच ओरडत होते. आरवीला खूप जास्त कंटाळा जेवणाचा. तसं तिला दिवसभर कोणाच्या पाशी जरी ठेवली ना तर ती दिवसभर खेळत राहील, पण जेवायचं म्हटलं का तिच्या इथं अंगावरती. तर इथं मी तिला मोबाईल देत नव्हते, पण खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळे तशी ती जेवली नसते. तर तिला घास खात असताना कंटिन्यू असं तोंडावरती टॅप करायला लागतं, तेव्हा कुठं ती जेवण करते. आणि आईसुद्धा सांगत होती की माझ्या कमरेला जीव नाही, पण दिवसभर तिने इतका जेवणासाठी त्रास दिला. म्हणजे एक टाईम जेवायचं म्हटलं ना तर तिला एक तास जातो. आणि आता मोठी झाली म्हणून नाही, पण जेव्हा ती लहान होती तेव्हापासूनच तिचं अंगावर जरी प्यायची तरी पण खूप जास्त त्रास व्हायचा, दिवस दिवसभर पण ती प्यायची नाही. तर मग मी डॉक्टरांकडे गेले होते आणि काहींचं असतं की बाबा तुमच्या देवाला वगैरे बोलून बघा, काही चुकलं असेल तर, असं तसं म्हणजे सर्व प्रयत्न झालेले आहेत.
टॉनिक वगैरे, पण तिला सवयच नाही जेवणाची. तर आता स्कूलमध्ये तिला पाठवली, पुढची सुद्धा कामं करायची होती. त्या अगोदर म्हटले थोड्याशा तुमच्यासोबत गप्पा माराव्या, थोडासा वेळ आहे तर.
आता चारवीला स्कूलमध्ये पाठवली आहे. केसांना तेल लावल्यामुळे अशी बांधून ठेवले ते. कालच्याला येता जाता प्रवास करत असताना मी खिडकी उघडी ठेवते, मला ए सीचा वास बिलकुल सहन होत नाही, नाहीतर मग मला पण माझ्या सासूबाईंसारखीच अवस्था होते, उलटी मळमळ. त्यामुळं मी कंटिन्यू गाडी उघडी ठेवते. म्हणून काय झालं, धुळीने ना पूर्ण केस राठ झालेत आणि म्हटलं धुवून टाकते म्हणजे जरा फ्रेश वाटेल. तर त्यामुळं तर छान वाटलं कालच्याला प नवीन भागात बघायला गेल्यामुळं. आणि तिथे गेल्यानंतर मला एक कमेंट आली की अशा जुन्नर तालुक्यामध्ये आहे का, तर मी लगेच तिथंच बसलेली होते आणि विचारलं की जुन्नर तालुक्यामध्ये येतं का, तर ते हो म्हटले, म्हणजे की हां मी तिथे गेले होते. आणि दुसरी एक कमेंट होती मला की ताई तुम्ही आमच्या खूप जवळ आले होते. आणि मला असं वाटतं त्यांच्या नेहमी वरचेवर कमेंट असतात मला, आणि खूप दिवसापासून काहीतरी राऊत म्हणून आडनाव आहे, नाव एवढं एक्झॅक्टली, कारण की त्यांचं नाव असं जॉईन असल्यासारखं येतं, पण राऊतच. तर मला इतकं छान वाटलं ना की बाबा चला आपले व्हिडिओ कोणीतरी दुसऱ्या भागामध्ये सुद्धा बघते. आणि मी तिथे जेव्हा गाडीमध्ये प्रवास करत होते तर त्यांना मी लगेच कमेंट वाचली, म्हटले बघा नुसतं आपल्या तेवढ्या भागात किंवा आपल्या तालुक्यात न बघता माझं दुसरीकडे पण कोणतरी व्हिडिओ बघते. म्हणजे खरंच ती कमेंट वाचून खूप छान वाटलं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटले की मला असे खूप माझे सबस्क्रायबर आहेत किंवा मला खूप व्ह्यूज आहेत, अशातला भाग नाही, म्हणजे थोडेफार मोजके बघतात ते खरंच खूप छान आहेत. आणि म्हणजे खरंच छान वाटलं की एवढं तिथं माझे कोणतरी व्हिडिओ बघतंय, तर मस्त वाटलं. आणि मी असा प्रश्न कधी केलेला नाही आहे की बाबा तुम्ही कुठं राहता किंवा काय, पण मोजके असं ना बोटावरती बघणारे आवडीने किंवा कुठून बघताय मेन म्हणजे की मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी असं छान वाटेल मला जाणून घ्यायला की माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय किंवा काय. कारण लांबचं आमचं नातेवाईक जास्त कोणी नाही, हे फर्स्ट टाईम एवढ्या लांब रिलेटिव्हमध्ये गेलेले, पण तुमच्या थ्रो का होईना एवढ्या लांबून मी तुमच्याशी जोडलेली किंवा तुम्ही एवढे लांबचे माझ्यासाठी मला खरंच जाणून घ्यायला छान वाटेल. तर नक्की सांगा कमेंटमध्ये की तुमचं माहेर सासर किंवा तुम्ही राहताय ते कुठे आहे, मला आवडेल जाणून घ्यायला. तर चला आता खूप टाईम झाला, आता वाजले बारा, आवरून घेते. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट झाली तर आजच पोस्ट होईल, नाही झाले तर उद्या. मी जास्त लोड घेत नाही, तर पण पहिलं आवरून घेते, बारा वाजलेत.
आता इथे घेतलं होतं आवरायला, किचन वाटा आवरायचा होता, बाकीची कामं आवरायची होती. मेन सकाळचं नाश्त्याचं आवर आरवीचं आवरून दिलं ना मग पुढच्या टाईम कामांना असं वाटतं की बराचसा वेळ राहतो माझ्याकडे. आज काय झालं, मी जेव्हा व्हिडिओ एडिट करत आहे म्हणजे बोलते, तुम्ही पाहिले बऱ्याच वेळा अडखळलेले आहे. माझी जिभेची बोबडी वळते कशामुळं माहीत नाही. आता आमच्या इकडे असं म्हणतात की जीभ हिची जर बोबडी वळली तर गोड भेटतं. तर मला बोलताना बऱ्याच वेळा अशी माझी जीभ लडखडते किंवा शब्द जे आहेत तर स्पष्ट होत नाहीत, तोत्रे होतात ते कशामुळं काय माहिती. आणि इथं पुढची कामं आवरत होते, म्हणते व्हिडिओचा आता इथेच एंड करावा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जाता जाता आठवण करून देते, तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.